अवघा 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 धांगड धिंगा ग, अवघा धांगड धिंगा ग, अवघा धांगड धिंगा ग, अवघा धांगड धिंगा ग. धिंगा ग बाई धिंगा ग, धिंगा ग बाई धिंगा. धिंगा ग बाई धिंगा ग, धिंगा ग बाई धिंगा. अवघा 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 धांगड धिंगा ग, अवघा धांगड धिंगा ग, अवघा धांगड धिंगा ग, अवघा धांगड धिंगा ग. अहम वाग्या सोहम वाग्या प्रेम नगरावारी, सावध होनी भजनी लागा देव करा वारी. अहम वाग्या सोहम वाग्या प्रेम नगरावारी, सावध होनी भजनी लागा प्रेम करा वारी. माझा मल्हारीची माझ्या मल्हारीची वारी, माझा मल्हारीची माझ्या मल्हारीची वारी. खंडोबाची कारभारीण झाली बानू धनगरीण. खंडोबाची कारभारीण झाली बानू धनगरीण. देवाची मनी कशी हरली त्यांची मती, एक मनात इच्छा होती आणि होईना.
आता किती खंडोबाची कारभारीण, झाली भानु धनगरीण, खंडोबाची कारभारीण, झाली भानु धनगरीण. सुया गे कोण गे, सुया गे कोण गे, दाताचं दातवण घ्या ग कुणी, दाताचं दातवण घ्या ग कुणी. कुंकू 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 घ्या कोणी काळामणी, कुंकू घ्या कोणी काळामणी, कुंकू घ्या कोणी काळामणी, कुंकू घ्या कोणी काळामणी. कुंकू घ्या कोणी काळामणी, दाताचं दातवण घ्या ग कुणी, कुंकू घ्या कोणी काळामणी, कुंकू घ्या कोणी काळामणी, कुंकू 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 घ्या कोणी काळामणी, कुंकू घ्या कोणी काळामणी, कुंकू घ्या कोणी काळामणी, कुंकू घ्या कोणी काळामणी. काय सांगितलं कळलं का? पिंगळा पिंगळा कळलं का? हे जरी नाही कळलं तरी दुसरा येईल, हे जरी नाही कळलं. नाथ महाराज काय म्हणतात? हे जरी नाही कळलं तरी दुसरा येईल. तर काळाला गरज कशाची आहे बरं? कशाची आहे? शिक्षणाची. कशाची आहे? शिक्षणाची. म्हणून काय श्रेष्ठ आहे? शिक्षणच श्रेष्ठ आहे.
सुसंस्कारच श्रेष्ठ आहे. काय श्रेष्ठ आहे? सुसंस्कारच.
काय श्रेष्ठ आहे?
काय श्रेष्ठ आहे?
काय श्रेष्ठ आहे?
काय श्रेष्ठ आहे?
शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे.
परंतु सुसंस्कार हे त्या दुधातून मंथून काढलेले नवनीत म्हणजेच लोणी आहे.
शिक्षण जाती धर्माचा विकार करत नाही.
सुसंस्कार जाती धर्मच बघत नाही.
टाळी तर वाजवा मग, वा वा तर म्हणतात. शिक्षण माणसाला महानात महान बनवतं, जसं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, डॉक्टर अब्दुल कलाम.
सुसंस्कार माणसाला महानात महान बनवतो. उदाहरणार्थ संत ज्ञानेश्वर महाराज आणि स्वामी विवेकानंद.
विठाला विठाला. शिक्षण माणसाला कुठेही गेला तरी उपाशी ठेवत नाही.
सुसंस्कार माणसाला कधीच उपाशी राहू देऊ शकत.
आता मला असं वाटतंय की शिक्षणच असून काय फायदा नाही. त्याला कशाची संगत हवी बरं? त्याला जोड कशाची हवी? कशाची हवी? आता तरी बोला, आता जाणार आम्ही आमच्या घरी. आता तरी बोला, कशाची कशाची पाहिजे बरं? सुसंस्काराची.
आता मलाही वाटतं सुसंस्काराला शिक्षणाचा हात हवा. नुसते शिक्षण असून काही उपयोग आणि नुसते सुसंस्कार असून काही उपयोग. शिक्षणाला साथ हवी सुसंस्काराची आणि सुसंस्काराला हात हवा शिक्षणाचा.
आणि सुसंस्काराला साथ शिक्षणाचा.
म्हणून दोन्ही ही श्रेष्ठ आहे आणि काळाला दोन्हीची ही गरज आहे.
आणि जर नाथ महाराज म्हणतात, जर एखाद्या व्यक्तीकडे दोन्हीही नसेल तर तो माणूस काय करेल, ते नाथ महाराज अभंगाच्या शेवटच्या चरणात सांगतात.
रूपिका
बुलोनी पामर, बुलोनी पामर,
फुलोनी पार, फुलोनी
पामर पामर.
फुलोनी पार, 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 फुलोनी पार. एका जनार्दनी बुडवी घर, एका जनार्दनी बुडवी घर, धन झाले परे.
धनाड्यासी खेळ
बुलोनी पामर एका जनार्दनी बुडवी घर. म्हणजे नाथ महाराज म्हणतात, ज्या माणसाकडे ज्ञान आणि सुसंस्कार नाही तो माणूस आपलं स्वतःच घर स्वतःच्या हाताने बुडवून घेतो. माफ करा, कारण की आम्हाला थोडासा भावार्थ सांगायचा राहिला होता, त्यामुळे मला पटापट सांगायला. सर्वांनी हात वरती करा. ज्यांना ज्यांना हात आहे ते हात वरती करतील. पुढचे, मागचे, मंडपातले, मंडपाच्या बाहेरचे, बसलेले, झोपलेले, सगळ्यांनी ज्यांना ज्यांना हात आहे त्यांनी केलेत कवर. मला असं वाटतंय मध्ये जे आहेत त्यांना हातच नाही. असे का करताय? असे करा, असे वरती वरती. आता हे असे करा सरळ, असे केले का? मी जे म्हणल ते माझ्या माग म्हणायचं. माईकवाले मंडळी म्हणणार नाही.
ज्याच्याकडे मोबाईल आहे त्यांनी शूटिंग करून घ्या, कळू द्या की आपल्या गावामध्ये अखंड हरिनाम सप्ताह चालू आहे. घ्या
ज्यांना हात, ज्यांना तोंड, तेच भजन करतील. म्हणा विठ्ठल माझा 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 माझा, विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा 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 माझा, विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. तोंड नाही बोला. विठ्ठल माझा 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 माझा, विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
हात वर घ्या, हात वर. विठ्ठल माझा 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 माझा, विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
मला वाटते कोणालाच हात नाही, हात हळूहळू खाली चालले. हात वरती घ्या. विठ्ठल माझा, विठ्ठल माझा, विठ्ठल माझा, विठ्ठल माझा, विठ्ठल माझा, मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा, विठ्ठल माझा, विठ्ठल माझा, विठ्ठल माझा, विठ्ठल माझा, मी विठ्ठलाचा. आता ऐका, ऐका, ऐका. ज्यांनी हात खाली घेतले परत हात वरती, परत 5 मिनिटामध्ये होऊ द्या आधी. बरं, विठ्ठल माझा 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 माझा, विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. हात खाली घेतले का परत?
हात खाली घ्या, सगळ्यांनी वरती घ्या, नाही तर पडाल पहिल्यापासून. हरी विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा. मला वाटतंय घ्या आता हात खाली, हात खाली, अहो हात वरती नका ठेवू, हात खाली घ्या. मला म्हणताय असं करत जाऊ नका हो. आता तुम्ही एवढं भारी अखंड हरिनाम सप्ताह ठेवलाय, रामकथा ठेवली, कीर्तन ठेवलेत, पण आपल्याच गावची आपल्याच हाताने घालवलेली चांगली वाटत नाही. कीर्तनात जरा टाळी वाजवावी, मुखाने भजन म्हणावं, अशी नका वाजवू. ज्यावेळेस भजन करेल त्यावेळेस तरी टाळी वाजवावी. आणि टाळी वाजवल्याने काय होतं माहिती का? माहिती ना? माहिती, सगळ्यांनाच माहिती. त्यामुळे टाळी वाजवत जा. असो, जे चुकीचं काय बोललं असेल ते तुमची लेकरं म्हणून आम्हाला समजून घ्या, आणि जे काही चांगलं सांगितलं ते तुम्ही नक्कीच घरी घेऊन जा. आणि आजचा हा जो विषय होता, ज्यात आजच्या एका अभंगातून आम्ही जे दोन मुद्दे मांडले होते, तो पहिला म्हणजे सुसंस्कार आणि दुसरा म्हणजे शिक्षण. काळाला सध्या आत्ताच्या मुलांना गरज सध्या कशाची आहे? शिक्षणाची आणि सुसंस्काराची. असू दे श्रीमंती, काही नाही, आज श्रीमंती असले ना तरी सुद्धा मुलांना एवढ्या लवकर मोबाईल वगैरे देऊ नका. आपली मुलं म्हणजे कशी, आपली मुलं सुसंस्कारित झालीच पाहिजे. आता जी अशी बोलून विनाकारण उद्धट बोलणारी ती विना मला वाटते त्यांना सुसंस्कार नाहीयेत, असे उद्धट बोललेले नाही पाहिजे. त्यासाठी काय पाहिजे? सुसंस्कार. आपल्या मुलांना सुसंस्कार देणं हे गरजेचं आहे. झालेली सेवा आमच्या जन्मदाता माता पिता आणि गुरुजींच्या चरणावर समर्पित करतो आणि सेवेला पूर्ण विराम. ज्ञानेश्वर माऊली ज्ञान.
माऊली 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 ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम, ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली, ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
आम्हाला कीर्तनाला साथ केली सर्वच भजने मंडळी, मृदुंगाचार्य, तुम्ही सर्वच श्रोते मंडळी, आम्हाला कीर्तनाचा इथं योग मिळाला याच्यामुळे मी तुमच्या सर्वांचे मनापासून आभार मानते. आम्हाला इथं योग मिळाला, तुम्ही आम्हाला संधी दिली, याच्यामुळे तुमच्या सर्वांचे मनापासून आभार मानते आणि सेवेला पूर्णविराम देते. विठ्ठल जय जय विठ्ठल.
जय विठ्ठल जय जय विठ्ठल जय विठ्ठल जय जय. हा बोलले लेकरू येडे वाकुडे उत्तरे करा क्षमा अपराध महाराज तो नाही उच्चारिला अधिकार मी आपुला. तुका म्हणे ज्ञानेश्वरा करा करा क्षमा अपराध.
देव तुकाराम, देव तुकाराम, देव तुकाराम,
तुकाराम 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 तुकाराम.
हॅलो.
मंडळी एक वर.